तर आज अखेर सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपणार आहे. अनेक दिवसांपासून जे शेतकरी बांधव पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहत होते, त्या शेतकरी बांधवांना आज अखेर दिलासादायक बातमी समोर आली आहे. सोबतच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे का, ते देखील आपण पाहून घेणार आहोत. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, अधिकृत अशी तारीख आज या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. स्वतः नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून अधिकृत अशी तारीख जाहीर झालेली आहे. जेव्हा पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित होतो तेव्हाच नमोचा होतो. म्हणजे की आता पी एम किसान योजनेचा हप्ता आज या ठिकाणी वितरित होणार असल्याची महत्त्वाची माहिती स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे. परंतु त्यांनी काही महत्त्वाच्या अटी देखील ठेवण्यात आलेली आहे. त्यांनी सर्वात महत्त्वाचे काम शेतकरी बांधवांना करायचे सांगितले आहे. जर ते काम शेतकरी बांधवांनी केले तरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा होणार आहे. तर काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी का नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजना दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना किती पैसे मिळणार आहे? दोन हजार मिळणार का तीन हजार मिळणार? पी एम किसान योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे का, ते देखील आपण पाहून घेऊया. तसेच नमोमध्ये देखील वाढ झालेली आहे का, सविस्तर माहिती अगदी दोन मिनिटांमध्ये पाहून घेऊया. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊ की काय म्हणलेले आहेत नेमकं नरेंद्र मोदी. तर आज महत्त्वाची बातमी म्हणजे पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील असे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितले. थोड्याच वेळात पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याची घोषणा देखील करणार आहेत. बघा, पी एम किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये आज बारा जिल्ह्यामध्ये आणि दहा प्रमुख बँकांमध्ये जमा होणार आहे. तुम्ही तुमचे बँक खाते लगेच तपासा. ब्रेकिंग न्यूज आज या ठिकाणी आलेली आहे. हे पैसे आजच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची वीसवी किस्त म्हणजे की विसावा हप्ता दोन हजार रुपये आजच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली असून नमोचा हप्ताही आज तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. पी एम किसान योजनेची लाभार्थी यादी सरकारने लावलेली आहे. ही यादी तुमच्या मोबाईलवर कशी पाहायची आहे हे आपण तुम्हाला पुढे सांगणारच आहे. काही वेळातच पी एम किसान आणि नमो शेतकरीचे एकूण चार हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता प्रतीक्षा संपलेली आहे शेतकरी बांधवांची. तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे आधार लिंक करण्याची अट ठेवण्यात आलेली आहे. बघा, पुढच्या काही तासांमध्येच पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा आज अखेर संपलेली आहे. राज्यामधील या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी आणि पी एम किसान असं एकूण चार हजार रुपये खात्यामध्ये हस्तांतरित होणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केले आहे अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी दोन्ही हप्त्यांच्या माध्यमातून टोटल चार हजार रुपये मिळणार असल्याची मोठी माहिती पंतप्रधान साहेबांनी दिलेली आहे. पैसे कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे ते आता बघा. State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, तुमचे बँक ऑफ इंडियामध्ये जर खाते असल्यास तुम्हाला लाभ मिळणार आहे. पोस्ट ऑफिस बँकेतही हा लाभ मिळतोय. त्यानंतर H D F C bank, I C I C I bank बघा आणि जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये जर खाते उघडले असल्यास तुम्हाला देखील लाभ मिळणार आहे. आता तसेच bank of Baroda, Kotak Mahindra, Indian bank बघा या बँकेमध्येही शेतकरी बांधवांनी जर खाते उघडले असेल आणि त्यांनी जर आधार कार्डला पासबुक लिंक केले असेल तर त्यांना देखील पैसे येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, आता तुम्हाला या ठिकाणी पैसे जमा झाल्याचा मॅसेज आणि योजनेची वेळ बघा, आज दिवसभरात कधी तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा झाल्याचा मॅसेज पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचा येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला मिळाला होता. त्यानंतर आता बरोबर चार महिने पूर्ण होऊनही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता उशिरा म्हणजे की लेटच खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते हप्ता दिला जाणार आहे. कालच जी काय बैठक झाली होती लक्षामध्ये घ्या, त्या मंत्रिमंडळाने निर्णय जाहीर झालेला आहे. बघा, जिल्ह्यांची यादी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता सोडण्याचे त्यांनी तसे बँकांना आदेश दिलेले आहे. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये आता सर्वात पहिल्यांदा पैसे येणार आहेत बघून घ्या. बघा, त्या जिल्ह्यांची यादी केंद्र सरकारच्या माध्यमातून आली आहे. म्हणजेच की पी एमचा जर हप्ता जर ज्या शेतकरी बांधवांना मिळणार त्या शेतकरी बांधवाला नमोचा पण हप्ता मिळणार. म्हणजेच की पी एम किसान योजनेची यादी आलेली आहे. बघा, आता पी एम किसान योजनेच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नमोचा देखील हप्ता मिळणार, कारण की नमो शेतकरी योजना पी एम किसान योजनेच्या आधारावरच उभी राहिलेली आहे. तर बघा, तुम्ही ज्या पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होता ती प्रतीक्षा अखेर आज पूर्णपणे संपलेली आहे. कारण आज या ठिकाणी पंतप्रधानांनी घोषणा केलेली आहे आणि जिल्ह्यांची तपासणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल संध्याकाळी एका बैठकीमध्ये पत्रकारांना बोलताना सांगितले की ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले आहे त्यांना आज कसल्याही परिस्थितीमध्ये पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये सोडले जावेत. बघा, त्यासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार आहे त्याची प्रत्येक जिल्ह्याची यादी व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आज तुम्हाला चार हजार रुपये हवे असतील तर तुम्हाला लगेच आता यादी पाहून घ्यायची आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, पैसे जमा होण्याची समस्या आणि त्यावरील काही शेतकरी बांधवांना उपाय देखील आपण सांगणार आहोत. सकाळीच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील मिळू लागलेला आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे येऊ लागलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये पैसे येतील यात एक अडचण अशी होती आहे की काही शेतकऱ्यांना पैसे जमा होत नाही, लक्षामध्ये घ्या, तर त्यांच्या शेजारीलाही पैसे जमा होतात. म्हणजे की शेजारच्याला तर पैसे जमा होतात, परंतु काही शेतकरी बंधूंना पैसे जमा होत नाही. त्यामुळे तातडीने काही महत्त्वाची कामे केल्यास तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे.
आता ते कोणते काम तुम्हाला करायचे आहे बघा. त्वरित पैसे मिळण्यासाठी आवश्यक माहिती. आज तुम्हाला पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यात जर हवे असतील तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे त्या जिल्ह्याचे नावे तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तसेच तुम्हाला पी एम किसानबद्दल काही अडचण असेल किंवा नमो शेतकरी योजनेबद्दल काही अडचण असेल तर विचारायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला काही आपण संपर्क क्रमांक दिले जातील, त्या माध्यमातून तुम्ही आपल्याला विचारू शकता. आता बघा, या संपर्क क्रमांकाच्या माध्यमातून तुम्ही पी एम किसान तसेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला उशीर का झालेला आहे ते कॉल करून पण विचारू शकता, म्हणजे की तुम्ही कॉलिंगद्वारे पण विचारू शकता. प्रत्येक जिल्ह्याची नावे यादीमध्ये पुढील सांगण्यात आलेली आहे. त्या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पी एम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच्या ठिकाणी येऊन जाणार आहे. बघा, जिल्ह्यांची यादी आता व्हिडिओमध्ये आपण लगेच या ठिकाणी पाहून घेणार आहोत, तर लक्षपूर्वक पहा. प्रत्येक जिल्ह्याची यादी आता आलेली आहे. तुमचा जिल्हा असल्यास आज तुम्हाला पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असं एकूण चार हजार रुपये. बघा, मोदी साहेबांनी हप्ता सोडल्याची बातमी आता देण्यात येणार आहे. बघा, पण कोणत्या जिल्ह्यामध्ये सोडला आहे ते बघा. पहिला जिल्हा अमरावती जिल्हा येतोय. बघा, जिल्ह्यांच्या यादीमध्ये सांगितलं आहे. जर तुम्ही अमरावती जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुमच्या खात्याला तुम्ही आधार लिंक जर केलं असेल तर तुम्हाला देखील आज हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. बघा, आता या ठिकाणी अमरावतीसाठी पैसे आणि काही संपर्क क्रमांक. बघा, मोबाईल नंबर बँक खात्याला जोडलेला असाल तर तुम्हाला पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण टोटल चार हजार रुपये सोडले जातील. लक्षामध्ये ठेवा, अमरावती जिल्हा, जर तुम्ही अमरावती जिल्ह्यामधील असाल आणि लक्षामध्ये घ्या, तुम्हाला काही प्रॉब्लेममुळे उशीर झाला तर तुम्हाला काही संपर्क क्रमांक देण्यात येणार आहे. त्या संपर्क क्रमांकाच्या माध्यमातून तुम्ही आपली समस्या आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. तर बघा शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पी एम किसानचे हप्ते सोडले जाणार आहे. आता त्या जिल्ह्यांची नावे आता येथे सांगितले आहे. फक्त दोन मिनिटं लक्ष देऊन बघा. तुमचा जिल्हा यादीमध्ये असेल तर तुम्हाला आजच या ठिकाणी पैसे खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे तुमचा जिल्हा यामध्ये आहे का ते सर्वांनी आता लक्ष देऊन बघायचे आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आपण काही क्रमांकही देणार आहे ज्या माध्यमातून तुम्ही संपर्क करू शकता. बघा शेतकरी बांधवांनो, काही वेबसाईटसही सांगितलेलं आहे ज्यांच्या माध्यमातून तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता बाय चान्स आज येण्यात उशीर होत असेल तर तुम्ही त्या क्रमांकाच्याद्वारे कॉल करून पण विचारू शकता, आम्हाला आमचा हप्ता लेट का येतोय. अशा प्रकारची चौकशी तुम्ही फोनवरून करू शकता. त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा.
तुमच्या जिल्ह्याची नावे यादीमध्ये आहे का? आता बघा, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजेच की वाशिम जिल्हा. आता शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यासाठी लाभ आणि सरकारची सुविधा या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही शेतकरी बांधवांनी ई के वाय सी केली असेल, जर तुम्ही तुमचे फार्मर I D card काढून ठेवले असेल तर तुम्हालाही सरकारच्या माध्यमातून आज हप्ता सोडण्यात येतोय. या वाशिम जिल्ह्यात खूप गोरगरीब शेतकरी आहेत. या जिल्ह्यामध्ये आता वेगवेगळ्या लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जास्त सुविधा सरकारने करायला सांगितलेले आहे. म्हणजेच की पी एम किसान योजनेच्या माध्यमातून अनेक शेतकरी बांधवांना खूप लवकर आता पैसे सोडण्यात येणार आहे. म्हणजे की बघा, लवकरात लवकर शेतकरी बांधवांना हप्ता मिळेल. आता बघा, त्यामुळे वाशिम जिल्ह्यातून तुम्ही शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी सरकारने दिली आहे. तुम्हालाही सर्वात पहिल्यांदा पी एम किसान योजनेचा हप्ता आता येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे अकोला. लक्षामध्ये घ्या, अकोला जिल्ह्यात ज्या सर्व शेतकरी बांधवांनी कामे पूर्ण करून ठेवलेली आहे, तुम्हाला सुद्धा अकोला जिल्ह्यामधील जर तुम्ही असाल तर तुम्ही देखील तुमच्या बँक खात्याला आधार लिंक केलेले असेल तर तुम्हाला देखील या ठिकाणी आज कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, फार्मर I D card या ठिकाणी जर तुम्ही काढून ठेवले असेल तर ही सर्व कामं पूर्ण केली असतील तर तुम्हाला देखील पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट बघावं लागणार नाही, कारण आज तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्ह्यामध्ये यामध्ये आहे का लक्षपूर्वक बघा. आता बघा शेतकरी बांधवांनो, आपण लगेच आता ते पुढील जिल्हे देखील पाहून घेणार आहोत. बघा, बुलढाणा जिल्हा आणि अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जे काय शेतकरी बांधव आहे त्यांचे देखील नुकसान काही झालेले आहे. त्यांना देखील आता काही क्षणामध्ये या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, भरपाईचा जी आर आता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. परंतु बघा, आपला हा व्हिडिओ फक्त पी एम किसान योजनेचा आहे, त्याबद्दलच आपण या ठिकाणी बोलणार आहोत. आता बघा शेतकरी बांधवांनो, या सर्वांचा विचार करून पहिल्यांदा पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता दिला जाणार आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. बघा, खात्यावरील आज या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. सरकारचा प्रयत्न असा आहे की लवकरात लवकर आज तुमच्या जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता कोणत्या बँक आहे ज्या बँकांमध्ये पैसे मिळणार आहे? बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतरची बँक आहे बघा लक्षपूर्वक बघा, बँक ऑफ इंडिया, महाराष्ट्र बँकेमध्ये सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येणार आहे, सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा यामध्ये आहे का लक्ष देऊन बघा, कारण लिस्टमध्ये तुमचा जिल्हा असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पी एम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. आता बघा, जिल्ह्यांच्या यादीमध्ये नसताना काय करावे बघा, त्यामुळे सर्वांनी तुमच्या जिल्ह्यांची नावे यामध्ये आहेत का बघा.
आणि जर नावे नसतील तर पुढे काय करायचं आहे ते पण या व्हिडिओच्या शेवटी आपण तुम्हाला सांगणारच आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी काही वेबसाईटसुद्धा सांगण्यात आलेले आहे. बघा, त्यावरती स्वतः तुम्ही जाऊन मोबाईलवरती कसं चेक करायचं ते सुद्धा तुम्हाला आता समजणार आहे. पी एम किसान योजनेचे पैसे आम्हाला का आले नाही ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, ज्या शेतकरी बांधवांना समस्या असतील त्यांच्या देखील समस्याचे निवारण होणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, यवतमाळ जिल्हा असे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. कोणती अडचण आहे का हे सर्व या ठिकाणी वेबसाईटवर जाऊन विचारू शकता. कसं चेक करायचं आहे तुम्हाला लगेच आपण सांगणार आहोत. त्यामुळे आता पुढचा जिल्हा यवतमाळ. बघा, जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यामधून असाल आणि तिथून हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड जोडलेलं असेल, तसेच फार्मर कार्ड काढलेले असेल, म्हणजे की लक्षामध्ये घ्या, फार्मर I D card जर काढलेला असेल तर तुम्हाला सुद्धा आज कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता बघा, तुम्ही जर वर्धा जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील आता हप्ता मिळणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यामधून व्हिडिओ जर पाहतच असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आज समोर आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्यात येणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधील राहत असाल तर बघा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. बघा, त्या भागामध्ये खूप गरीब शेतकरी आहेत. काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये देण्याचे ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे की बघा, आता दोन हजार प्लस दोन हजार असं एकूण तुम्हाला या ठिकाणी चार हजार रुपये मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, अशा शेतकऱ्यांना हा लाभ बघून आता सरकारच्या पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्यात येणार आहे. त्यामुळे आज या ठिकाणी पैसे सोडण्यात येणार आहे. आता हे जिल्हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी सर्व जिल्हे पाहूनच घेऊया, नंतर या ठिकाणी जे काय क्रमांक आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, लगेच या ठिकाणी पाहून घ्या. पुढील जिल्हा तो म्हणजे की जालना जिल्हा. आता बघा, जर तुम्ही हा व्हिडिओ जालना जिल्ह्यामधून बघत असाल तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी जर तुम्ही आधार कार्डला बँक खाते लिंक केले असेल, नंतर ई के वाय सी केली असेल, फार्मर I D card काढलेले असेल, तर सर्व कागदपत्रे जमा केले असतील तर तुम्हाला देखील या ठिकाणी पैसे आज कसल्याही परिस्थितीमध्ये जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता बघा, त्यानंतर नांदेड. बघा, जे का नांदेड जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये हदत केल्याने पाहायला मिळत आहे. बघा, पावसाच्या अंदाज काय सध्याला दिसेना असा झाला आहे. पेरणीसाठी पैसे शेतकऱ्यांजवळ नसणे हा देखील उद्देश आहे. म्हणजे की खत पेरायचे असतील, लक्षामध्ये घ्या, अशी अवस्था शेतकऱ्यांची दिसत आहे. तशाच आता शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळतोय, म्हणजे की पी एम किसानचे दोन हजार व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये जमा होणार. आता बघा वेळ आणि लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता जे काय जिल्हा आहे तो म्हणजे की बीड जिल्हा. बघा, आजपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. बघा, केव्हाही तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो पण या ठिकाणी शेतकरी बांधवांनो पाहून घ्या. म्हणजे की आपण पुढचा जिल्हा तर पाहूनच घेऊया, पण सर्वात प्रथम लक्षामध्ये घ्या, जो काय आपण आता सांगितला बीड जिल्हा, या बीड जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता पैसे सोडण्यात येणार आहे असे सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता लक्षामध्ये घ्या, धाराशिव आणि परभणी. बघा शेतकरी बांधवांनो, धाराशिव जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जर त्यांनी त्यांच्या खात्याला लिंक आधार केले असतील तर त्यांना देखील आज कसल्याही परिस्थितीमध्ये पैसे मिळणार. आता बघा परभणी, परभणी जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आलेली आहे, म्हणजे की त्यांना पण या ठिकाणी आता हप्ता मिळणार आहे. आता बघा त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे लातूर. यामध्ये पाण्याची कमतरता नेहमी असते, पाऊस काळ या ठिकाणी कमी असतो. सर्व काही पेरणी केलेले पीक जे असतं तर ते पावसाच्या जीवावर अवलंबून असते. त्यामुळे या वर्षाच्या पाऊस काळ जे काय कमतरता आहे ती कमतरता सरकारच्या माध्यमातून दिसत आहे. त्यातच पी एम किसानचे पैसे येत असल्याने शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार, त्यामुळे शेतकरी बांधवांना आज या ठिकाणी आनंद मिळणार आहे. म्हणजे काय बघा, आता जे काय हिंगोली जिल्हा आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये पण या ठिकाणी पैसे मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, जर तुमचा जिल्हा यामध्ये नसेल तर तुम्हाला सुद्धा उद्या परवा त्या ठिकाणी पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारची काळजी करू नका. आता बघा शेतकरी बांधवांनो, आपण जिल्ह्यांची यादी व बँकांची यादी व कोणत्या शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार ते आपण पाहिलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कसल्याही प्रकारे सहा हजार रुपये मिळणार नाही. फक्त आणि फक्त या ठिकाणी शेतकरी बांधवांनो चार हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांना मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद.